जागतिक योग दिनानिमित्त एकता महिला मंचच्या सदस्यांकडून बार्शी तालुक्यातील विविध गावामध्ये योगा दिवस मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक 21 जून 2025 रोजी बार्शी तालुक्यातील दहिटणे, सारोळे, गौडगाव, भालगाव, मळेगाव, भातंबरे, गोरमाळे, तांदुळवाडी, शेळगाव आर या गावात जागतिक योग दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एकता महिला मंचच्या सदस्यांनी सांगितले की महिला दररोज सामूहिक योगाभ्यास करत असतात, परंतु जागतिक योग दिन असल्याकारणाने उत्साह निराळा होता. त्यामुळे योगासने, प्राणायाम, ध्यानधारणामुळे एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा मिळाली व मन शांत राहते. शारीरिक आणि मानसिक अनेक फायदे मिळतात. त्यामुळे सर्वांनीच दररोज योगासने, प्राणायाम, ध्यानधारणा केली पाहिजे, तरच निरोगी भारत हे स्वप्न साकार होऊ शकेल. तसेच एकता महिला मंच सदस्यांनी जागतिक योग दिनानिमित्त मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवत आणि योगाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचविला. अशा उपक्रमामुळे महिलांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता वाढण्यास मदत होईल. यावेळी जागतिक योग दिनानिमित्त दहिटणे, तालुका बार्शी येथील सदस्यांनी योगाचे महत्त्व सांगत महिला सदस्यांनी योगासने, प्राणायाम, ध्यानधारणा करून शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे फायदे सांगत आंतरराष्ट्रीय जागतिक योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी उपस्थित लक्ष्मी सुतार, वनिता जगजाप, निमा कोळी, केसर जगजाप, लक्ष्मी कावरे, पारुमाने, सोनाली कोळी, दगडू जगजाप इत्यादी सदस्या यावेळी उपस्थित होत्या. तसेच सारोळे, तालुका बार्शी येथील सदस्यांनी योगाचे महत्त्व सांगत महिला सदस्यांनी योगासने, प्राणायाम, ध्यानधारणा करून शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे फायदे सांगत आंतरराष्ट्रीय योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित प्रभावती साबळे, श्यामल साबळे, रेणुका जोशी, शीला साबळे, चंद्रभागा भोसले, सुवर्णा गाटे, भाग्यश्री गाटे, वंदना साबळे, उषा साबळे, रुपाबाई चौधरी, कौशला गाटे, पद्मजा बनसोडे, गौरी ठोंबरे, महादेवी बनसोडे, सुनीता साबळे, शोभा साबळे, रेखा साबळे, संगीता शेरखाने, सुमन काळे इत्यादी सदस्या यावेळी उपस्थित होत्या. गौडगाव, तालुका बार्शी येथील सदस्यांनी योगाचे महत्त्व सांगत महिलांनी सदस्यांनी योगासने, प्राणायाम, ध्यानधारणा करून शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे फायदे सांगत जागतिक योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी उपस्थित उज्ज्वला चव्हाण, सारिका सुतार, ज्योती कुंभार, वसुंधरा कुंभार, प्रियांका पैकीकर, अंजली साळुंके, इंदुमती गलांडे इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. भालगाव, तालुका बार्शी येथील सदस्यांनी योगाचे महत्त्व सांगत जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी उपस्थित शबनम सय्यद, पूजा दराडे, सुनंदा दराडे, मंदा दराडे, सुरेखा पाटील, उर्मिला दराडे, प्रतिभा सरवदे तसेच आशा वर्कर व सदस्या यावेळी उपस्थित होता. बार्शी, तालुका बार्शी येथील सदस्यांनी योगाचे महत्त्व सांगत योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित कमल वाघमोडे, कोंढारे विजयमाला, संगीता गवळी, दीपाली उकिरडे, प्रियंका गायकवाड, कोले JN, Doiphode ST, Jadhavar SN, Rajmane SS सदस्या यावेळी उपस्थित होत्या. मळेगाव, तालुका बार्शी येथील सदस्यांनी योगाचे महत्त्व सांगत महिला सदस्यांनी योगासने, प्राणायाम, ध्यानधारणा करून शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे फायदे सांगत जागतिक योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित सविता अपुने, डॉक्टर माधुरी काळे, राजश्री ठेंबरे, विजया युबुते, पूजा इंगोले, अश्विनी नलवडे, रुपाली तट, पंचफुला जगताप इत्यादी सदस्य यावेळी उपस्थित होत्या.
गोरमाळे तालुका बार्शी येथील सदस्यांनी योगाचे महत्त्व सांगत जागतिक योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी उपस्थित सुशीला सोनवणे, जयश्री जाधव, शोभा पालके, अंगणवाडी शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. तांदवाडी तालुका बार्शी येथील सदस्यांनी योगाचे महत्त्व सांगत जागतिक योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी उपस्थित नुरझा शेख, जास्मिन शेख, मैनाबाई जाधव, करिश्मा शेख, राजश्री जाधव, सारिका ढावारे, जयमाला आगलावे, शमाबी शेख, तारामती थोरात इत्यादी सदस्य यावेळी उपस्थित होत्या. शेळगाव आर तालुका बार्शी येथील सदस्यांनी योगाचे महत्त्व सांगत महिला सदस्यांनी योगासने, प्राणायाम, ध्यानधारणा करून शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे फायदे सांगत आंतरराष्ट्रीय जागतिक योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित आशा विभूते, सारिका जाधव, सविता काटे, स्नेहल साठे, मोहिनी गुंड, भाग्यश्री गुंड इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. या उपक्रमाचे आयोजन एकता महिला मंच प्रभाकर क्षीरसागर यांनी केले होते. Bureau report, PK News, Barshi.